रामकृष्ण रे मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी कलर कॉन्ट्रास्टमध्ये पॅचवर्क डिझाईन बघणार आहेत. तर हे बघा, मी साडीतला कापड काढून घेतलेला आहे. जर का तुमच्याकडे कलर कॉम्बिनेशन नसेल तर तुम्ही फक्त काठामध्ये देखील ही डिझाईन बनवू शकता. तर मी मोजून असा 5.5 ते 6 इंच रुंदीला साडीतला कापड काढलेला आहे आणि बॅक पार्ट मी अशा पद्धतीने तयार केलेला आहे, ज्यामध्ये मी गळा वगैरे काहीच मार्किंग केलेला नाही. तर व्हिडिओ खूप सुंदर असा झालेला आहे, एकदम डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि आवडला, थोडं जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मी इथं डबल फोल्ड करून घडी घेतलेली आहे कॅनव्हास पेपरची आणि वरती गळा रुंदी मी 2.25 इंच घेतलेली आहे. खालची गळा रुंदी आपण 3 3.5 पर्यंत घेऊ शकतो. असा आपल्याला काटकोन करायचा आहे. छानपैकी काटकोन झाला का मग यामधून आपण आकार देणार आहेत गळ्यासाठी. तर मी तुम्हाला इथं आकार ड्रॉ करून दाखवते. आधी बघा, तुम्हाला जर का आकार जमत नसतील तर डॉट डॉट लाईन करा आणि मग नंतर तो आपल्याला वाटतो बरोबर नजरेला की परफेक्ट शेप आलेला आहे का, मग त्याला डार्क करायचं, म्हणजे तेव्हा कसं तुम्हाला एकदम छान असे शेप जमतील. आणि गळ्यांचे आकार जमण्यासाठी तुम्ही जुन्या न्यूजपेपरवरती ट्राय करत राहायचं. वेगवेगळ्या आकाराचे तुम्ही गळे बनवा, म्हणजे तुमच्या हाताला वळण लागेल आणि एकदम छान प्रकारे तुम्ही डिझाईन तयार करू शकता. आता मी इथं पानाकाराचा गळा तयार करून घेतला. त्याच्या बाहेरील मी 1.25 इंचावरती पॉईंट लावले. त्यानंतर आता हे जे पॉईंट आहे ठिकठिकाणी त्यांना आपण एक लाईनमध्ये मॅच करणार बरोबर. आणि बाहेरून आता ही अशी बॉर्डर मी इथं तयार करून घेते. इथं मस्त मोकळ्या हाताने आकार द्यायचा आहे आपल्याला एकदम छान असा. ओके, परफेक्ट असा आता आपला आकार इथं देऊन झालेला आहे. आता बघा, आतील जो पानगळ्याचा आकार आहे ना तो मी दुसऱ्या बाजूने ड्रॉ करून घेते. पॅचवर्कचा जो गळा असतो तो बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याचशा मैत्रिणी बनवतात तर त्यांचे गळे पसरून जातात, असे पसरट तयार होतात. तर तसे नको व्हायला, ह्यासाठी तुम्हाला महत्त्वाची टीप म्हणजे फक्त बाहेरील आकार कट करायचा आहे आणि आतील आकार दोन्ही बाजूला उमटवून घ्यायचा. बघा, जसं की मी आता इथं ठसा तयार केला अशा पद्धतीने. आता हा साडीचा कापड जो आहे तो मी घेतलेला आहे, त्याच्या काठ मी काढून बाजूला करते आणि ह्या कापडचे अजून दोन पार्ट करत आपण आता त्याला जॉईन करणार आहेत. कारण आपला हा जो काही पॅच वर्कचा ठसा आहे ना तो सिंगल कापडवरती बसणार नाही आहे, म्हणून आपण त्याला डबल करून घेणार.
अशा पद्धतीने हा कापड आपला डबल झाला का, आता यावरती आपण हा जो काही ठसा आहे तो चिपकवून घेणार उलट बाजूने. बघा अशा पद्धतीने जसा मी कापड दाखवते ना तसाच शायनिंगवाला जो पार्ट असतो कॅनव्हासचा तो आपल्याला कापडकडच्या बाजूला येऊ द्यायचा आहे आणि प्रेसच्या मदतीने मग त्याला चिपकवून घ्यायचा. आता ह्या कापडच्या म्हणजे ठशाच्या आजूबाजूला आपण 1.25 इंच कापड राहू दिलेला आहे. 0.25 इंच कापड तुम्हाला देखील राहू द्यायचं आहे, यामुळे आपल्या गळ्याला खूप सुंदर अशी फिनिशिंग मिळते, एकदम छान असं म्हणजे दोरे धागे याचे निघत नाही आणि एकदम टिकाऊ असे गळे आपण बनवू शकतो. कारण कस्टमरच्या महागाच्या साड्या असतात आणि जर का तुम्ही कॅनव्हासला लावून एकदम डायरेक्ट कापड कट करून घेतला आणि वरून लेस लावायचा विचार केला तर मग मात्र कस्टमर 1-2 वेळेस ब्लाऊज घालतात तेवढ्यातच ब्लाऊजचे दोरे धागे निघायला लागतात आणि पूर्ण गळ्याचा लुक जातो आणि शो पूर्ण खराब होतो. नंतर मग तुम्हाला देखील पर्याय काही शिल्लक राहणार नाही त्याला दुरुस्त करण्याचा, म्हणून बनवतानाच अशी तुम्ही तयारी ठेवा तुमची. माझं जी आहे ती पद्धत एकदम मी प्रामाणिकपणाने दाखवते की जेणेकरून कोणाची फसवणूक नको व्हायला आणि तुम्हाला देखील प्रॉपर असे गळे जमायला हवे. तर इथं आपण आता बॅक पार्ट उलट घेतलेला आहे, म्हणजे अस्तरवाली बाजूवरून दिसते आणि त्यावरती आता मी इथं ठसा ठेवून घेतलेला आहे. आता इथं आपण काय करणार, ठशाला खाली पिन लावणार एक बाजूला. तुम्ही हवं तर सर्व ठिकाणी पिना लावून सेट करा की जेणेकरून तुमचं इकडे तिकडे हालायला नको म्हणून. जो आकार गळ्याचा आहे ना त्यावरती आता आपण टिप टाकणार आणि पॉईंट व्यवस्थित घ्यायचा आहे, सुई आतमध्ये राहू द्यायची आणि मग कापड फिरवायचा, तेव्हा पॉईंट परफेक्ट असा तयार होतो. आता अशा पद्धतीने आपण गळ्याचा जो आतील वेस्टेज ठसा आहे तो असा कट करणार परफेक्ट अशा पद्धतीने आणि इथं पॉईंट जवळ आपण कट लावणार. तसंच राऊंड शेपवरती असे आपल्याला कट लावायचे आहेत काळजीपूर्वक की शिलाई कट नको व्हायला याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि संपूर्ण हा जो काही ठसा आहे ना पॅच, तो आपल्याला आता सीध्या बाजूवर पलटवून घ्यायचा आहे, जसा की मी इथं पलटवून घेते. आणि मग त्यानंतर आपण इथं काय करणार आहेत, आता पायपिंग काढणार आहेत. कलर कॉम्बिनेशन छान आहे तर बघा डायरेक्टली तुम्ही असे पण टीप टाकू शकता आणि तुम्ही पायपिंग पण काढू शकता. जो मार्जिनचा पार्ट असतो ना तो आपल्याला कापडमध्ये असं टाकायचा असतो आणि त्याच्या मदतीने मग आपण इथं पायपिंग अशी छान अशी तयार करू शकतो, जशी की मी इथं करून तुम्हाला दाखवते. बघू शकता एकदम परफेक्ट अशी पायपिंग आपल्याला इथं बनवता येते.
आता आपली इथे एकदम छान अशी पायपिंग तयार झालेली आहे. त्यासोबत मी आता काय करते, साईडला इथं देखील टिप टाकून घेते की जेणेकरून आपलं पॅच जे आहे ते एकदम परफेक्ट असं आपल्याला इथं सेट करता येणार आहे. अशी व्यवस्थित सांभाळून टिप टाकायची की प्लेट्स पडायला नको, याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. आता ही टिप टाकून झाल्यानंतर आपण इथं काय करणार, लेस लावून घेणार. जर का तुम्हाला लावून घ्यायची असेल लेस तर तुम्ही वरच्या धागा चेंज नका करू, जसं की मी केलेला नाही आहे आणि मी रेड कलरमध्येच लेस लावून घेते. आणि तुम्हाला जर का लेस लावायची नसेल तर मग तुम्ही मॅचिंग धागा घ्या, म्हणजे एकदम परफेक्ट असं तुमचा हा गळा तयार होणार आहे. तर मी तर रेड कलरची लेस लावून घेते आणि पॉईंटवरती परफेक्ट अशी प्लेट घ्यायची आहे, तेव्हा आपल्याला पान आकार जो आहे तो छान असा जमणार आहे. तर एकदम छान असे आपण इथे लेस लावून घेतलेले आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.